बहिर्जी आणि शिवरायांची माहिती आणि तंत्रज्ञानाची एक अद्ययावत यंत्रणा. दौलतराव जाधव उर्फ दौलत रामोशी उर्फ bahirjinaik, कितीतरी नावे एकाच व्यक्तीची, पण प्रत्येक भूमिका चोख. संपूर्ण गुप्तता हेच बहिर्जी आणि हेर पथकाचं यशाचं रहस्य. अगदी विजापूरचा आदिलशाह किंवा दिल्लीचा बादशाह यांच्याही महालात वेषांतर करून प्रवेश करणारे आणि अचूक खबरा काढणारे बहिर्जी. विशेष म्हणजे कोणीही त्यांना ओळखूच शकत नसत. याला फक्त एकच अपवाद ठरला तो सुरतेच्या लुटीच्या वेळी इंग्रज वखारीतला जॉर्ज ऑक्झेंडन याचाच. पण ओळखलं असलं तर त्याचा काडीचाही उपयोग नव्हता. या बहिर्जी नाईकाची कमाल काय वर्णावी. गुप्तहेरांची सांकेतिक भाषा त्यांनीच बनवली. ती आजही कोणीही डिकोड करू शकलेलं नाही. यामध्ये पशुपक्ष्यांचे आवाज, वाऱ्याचे आवाज, वस्तूमधून विशिष्ट पद्धतीने आघात करून काढायचे आवाज, त्यांचे अर्थ, सगळं सगळं कसं चोख बसवलं होतं. आणि त्याच भाषेतून संदेश दिला जाई. तो दूर दूर जात जात राजेंपर्यंत पोहोचत असे. फक्त खबरा काढणेच नव्हे तर ते शत्रूच्या गुप्तहेरांची पण माहिती ठेवीत असत. आणि अशा हेरांपर्यंत चुकीची माहिती शत्रूस दिली जाऊन शत्रुगोटात अफवा पेरून राजांचे विजय निश्चित होत असायचे. आजच्या भाषेत ही म्हणजे प्रतिहेरगिरीच. पण मूळ दिसतं ते शिवकाळात बहिर्जी पथकात. याचमुळे फंदफितुरीच्या काळात देखील राजेंना एकदाही दगाफटका झाला नाही. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे लाल महालावरील छाप्याच्या अगोदर उंबरखिंडीतला विजय, जो फक्त दोन तीन हजार मावळ्यांनी फाजलच्या वीस हजार सैन्यावर मिळवला होता. राजेंच्या विजयाची जी कारणे आहेत त्यात या हेर पथकाच्या माहितीचे संकलन, विश्लेषण आणि नियोजन अत्यंत अचूकपणे होई. बहिर्जींना भौगोलिक माहिती पण खडानखडा होती. थोडक्यात माहिती आणि तंत्रज्ञानाची एक अद्ययावत यंत्रणा बहिर्जींनी आणि शिवरायांनी निर्माण केलेली होती. आज याचा अभ्यास केला जातोय. आणखी काही उदाहरणे बघू. राजेंना विजापूरच्या मोहिमेबद्दल मोलाची माहिती बहिर्जींनी पुरवली होती. शिवाजीराजेंचे आग्र्याला जाण्याचे ठरल्यावर आग्र्यामध्ये बहिर्जींनी आपले हेर आधीपासून आग्र्यात वेगवेगळ्या वेशामध्ये वाटेवाटेवर पेरून ठेवले होते. त्यामुळेच raje स्वतःची सुटका करून घेऊन स्वराज्यात सुखरूप पोहोचू शकले. हे नाईकांचे किंवा हेरांचे पडद्यामागचे कार्य जगासमोर कधी आलेच नाही. हेच तर गुप्तहेरांचे यश. शिवाजीराजेंचा राज्याभिषेक सुरू होता आणि राजेंचा जीवाभावाचा हा मित्र bahirjinaik याचकांच्या रांगेत वेषांतर करून बसून राजेंचा सोहळा पाहत होता. त्यांना उघडपणे समोर येता येत नव्हते. ते दुःख राजेंना फार झाले. याचकांच्या रांगेत बहिर्जींना बघून आपले अश्रू पापण्यांआड दडवावे लागले होते त्यांना, कारण गुप्तहेरांचा सन्मान उघडपणे करता येत नसतो कधीच. त्यानंतर दक्षिण दिग्विजय व जालना मोहिमेत बहिर्जी व त्यांच्या पथकाने अतिमोलाची कामगिरी केल्यामुळे राजेंना यश प्राप्त झाले. याचा अर्थ असा नाही की मोहीम फत्ते झालीच नसती, पण बहिर्जींमुळे राजनीती व डावपेच आखायला योग्य माहितीचा योग्य वेळी अतिशय उपयोग झाला. अत्याधुनिक शास्त्रानुसार यश कधी मिळतं याचा सिद्धांत असा, Right man doing the right job in right time with right means at right place हे सगळं बहिर्जी पथकाने आणि राजेंनी प्रत्यक्षात उतरवलं होतं. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.